त्या हल्ल्याचा तर निषेध हे नाही ह्याच लागला मारून टाकायला पाहिजे नुसतेच दाखी देत कलाम लाम रे आणि ते त्याच्यावर पडत इतकं जळत जळतं आणि ते मानास वाकडं पळतं आणि मग ते खाली पडत इतके मरत येत आता टाकण्याच्या गोड्यांमध्ये नेऊन खापा खापा सगळे दे तिकडे होऊन राखते दलिनिर होय ठे गोडान सगळं हे बो मेन ते तेव मे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत लांब लांब हात तेरो आणि ते नुसते निरी ते तशी नुसते भेट देता तुम्ही द्याना एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खानदानी असली तर चांगलं ना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी देशासाठी कोण तुमच्या माग नाही सगळे ते नुसते पाय ठा आजच्या रातची ही झाली दुसरीची सगळी ती झाली आमका आमका गैरहाजर होता म्हणून ते थांबला तो वरता मग चोळीत होता तिकडे तेचपणे तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्याना कापाक फेकून काय ठुले ते दुसरी एकच घेता येते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडायचे नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली जाय कमी पड द्या एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून वापू ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्याने तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं का कपा कपते ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या नाही ठेवायला पाहिजे ते उभा नुसतं बडबड करून नाही चालत बघ एखाद्या कणखर वागायला आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर एक ऑगस्टला स्वागतला आरक्षण घेतलं शंभर घरीच येत नाही हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होतं